नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सुरेश धसांनी जे धनंजय मुंडे यांची भेट घेतली आहे त्यानंतर आपली प्रतिक्रिया जी आहे तर ती दिलेली आहे. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची 15 दिवसापूर्वीच भेट घेतल्याचं विधान जे आहे तर भाजपाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांना दिली होती आणि त्यानंतर जे आहे तर राज्यभर मराठा आंदोलक असो किंवा मग देशमुख कुटुंबीय असो किंवा मग मसाजोग गावचे तसेच महाराष्ट्रातील जे लोक असो यांचे संतप्त प्रतिक्रिया ज्या येत होत्या. त्यानंतर जे आहे तर धसांनी आपले जे वाक्य आहे तर ते म्हणजे त्यांचं जी प्रतिक्रिया आहे तर ती दिलेली आहे. तर 15 दिवसापूर्वी धस आणि मुंडे यांची भेट झाली होती. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष यांनी सुरेश धस यांना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं आणि त्यावेळी धनंजय मुंडे यांनाही तिथं बोलवण्यात आलं होतं असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सुरेश धस यांनी स्पष्ट सांगितले की मी माझ्या भूमिकेवर आणि लढ्यावर जे आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या तर त्याच्यावर ठाम असणार आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत यासाठी मी उभा असणार आहे असेही ते पत्रकारांना बोलताना म्हणाले आहेत. मनोज जरांगे यांनी धसांवर नाराजी व्यक्त केलेली आहे. केसांनी गळा कापण्याचं काम जे आहे ते धसांनी केल्याचं म्हटलेलं आहे आणि या पृथ्वी तलावावर धस इतका बेमान माणूस जो आहे तर तो जन्मणारही नाही असंही मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलेलं आहे. हे प्रकरण दाबण्यासाठी कोणीतरी वेगळी खेळी करत असल्याचंही सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. तर त्यासाठी ते मुख्यमंत्र्याकडे याबाबत बोलणार असल्याचंही ते म्हटले आहे. तर परंतु त्या ज्या संतोष देशमुख प्रकरणात सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातून तसेच राज्यभरातून लोकांचा विश्वास जिंकला होता त्याकडे आता डोळा जे आहे कानाडोळा केल्यास लोक आता म्हणायला सुरू झालेले आहेत. हा नेता पोटतिडकीनं या प्रकरणात बोलत आहे म्हणून, परंतु लोकांचा विश्वासघात झाल्यासारखं लोकांचं मत आता पुढे येत आहे. येणाऱ्या काळात सुरेश धस यांची काय भूमिका असणार आहे, ते काय भूमिका घेणार आहेत यावरून स्पष्ट होईल, गोष्टी स्पष्ट होतील असंही ते म्हटलेले आहेत. जे धस गेल्या 2 महिन्यापासून धनंजय मुंडेवर आरोप करत होते ते असे अचानक त्यांना भेटण्याची बातमी समोर येते, त्यातून लोकांच्या मनात शंका येणारच, यात काही गैर नाही. संतोष देशमुख यांचे भाऊ जे आहेत धनंजय देशमुख यांनाही सुरेश धस यांनी आश्वासित केले आहे की आरोपीला फाशी होऊपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु सुरेश धस यांच्या या घटनेमुळे जे आहेत विरोधक आणि सत्ताधारीही यांच्यावर आरोप करू लागलेले आहेत. सुरेश धस यांच्यावर पक्षाचा दबाव असू शकतो असेही मत व्यक्त होत आहेत. परंतु मराठा आंदोलक त्याच्यासोबतच मराठा समाज जो आहे तो अतिशय आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसत आहे. सुरेश धस यांना आता येणाऱ्या काळामध्ये त्यांची काय भूमिका असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते धनंजय देशमुख असो किंवा संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये कितीपर्यंत आणि काय भूमिका उभा करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सर्वाधिक चर्चेत आलेले जे बीडच्या जे आष्टीचे आमदार जे आहेत तर सुरेश धस यांच्या संदर्भातली ही संपूर्ण बातमी होती. तर तुमचं याच्यामध्ये मत काय ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. अशाच नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि फॅमिली फ्रेंडसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.